मित्रांनो, आज आपण हातच्याची वजाबाकी करणार आहे, कॅरी ओव्हरची subtraction. तर बघा, नीट लक्ष द्या. आता 5 मायनस 2 आहे, हे 5 फिंगर आहे, त्याच्यातून मायनस किती करायचे? 2, 1, 2. किती उरले? 1, 2, 3. म्हणजे किती? 5 minus 2 is equal 3. त्यानंतर या बाजूला 2 मायनस 2, सेम संख्या, म्हणजे 2 मधून 2 गेले, किती उरले? 0. 2 मायनस 2 0, सेम संख्या आली. 0 मायनस 5. आता लक्षात घ्या, वरती संख्या छोटी, झिरोची व्हॅल्यू नाही, झिरो सुरुवातीला, झिरोतून 5 म्हणजे काय म्हणून घ्या, काकाकडे 0 रुपये, मी म्हणलो 5 रुपीज मला द्या, ते देईल का? त्यांच्याकडे नाही ना, बरोबर ना? मग झिरो मधून 5 जा, मग झिरो काय केले बाजू, काका गेले मावशीकडे गेले, मावशीकडे किती होते? 3 रुपीज, 3 रुपये. मग 3 मायनस 3 मधून काय केले काकांनी? 1 रुपीज घेतले. आता मावशीकडे किती उरले? 2 रुपीज. म्हणजे काकाचे जे झिरो आहे ते कट करून एकच्या बाजूला लिहून घ्यायची, संख्या कट करतो ना तीच इथे लिहून घ्यायची. मग आता 10 मायनस 5, 10 मायनस 5, हे 10 बोटं, हे 5 बोटं आणि हे 5 बोटं, 10 बोटं. 10तून किती गेले? 5 बोटं गेले, किती उरले? 5. मग 10 minus 5 is equal 5. आता इथे 2 मायनस 2, वरती 2 आहे ना, मग 2 मधून 2 गेले 0. वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस करायची. उत्तर आला किती? 503. हा 0 स्टार्ट असला तो पकडायचा नाही, त्याची व्हॅल्यू सुरुवातीला कधी नसते.